तर मित्रांनो, हे आपले सुंदर अशी रूम मित्रांनो आणि पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराजांची अशी सुंदर आणि आकर्षक मूर्ती मित्रांनो. तर मित्रांनो, आत्तापर्यंत 150 म्हणजे 151 किल्ला मी परवा किल्ले वर्धनगड हा केला होता सातारामधला. तर एक छोटीशी आठवण म्हणून मी या ठिकाणी माझ्या रूममध्ये सर्व किल्ले आत्तापर्यंत जे जे किल्ले केले आहेत ते सगळ्या किल्ल्यांची मांडणी या ठिकाणी मी केलेली आहे. हे पहा मित्रांनो, जो पहिला किल्ला आहे तो किल्ले शिवनेरीचं मी या ठिकाणी दाखवलेला आहे. त्यानंतर म्हणजे महाराजांचं जन्मस्थान किल्ले शिवनेरी किल्ला असेल, त्यानंतर स्वराज्याचा पहिला किल्ला तोरणा किल्ला असेल, त्यानंतर या ठिकाणी तोरण्याचा पिणे दरवाजा असेल, चोर दरवाजा असेल, असे एक चित्रफितीच्या माध्यमातून या ठिकाणी मी मांडणी केलेलं आहे. त्यानंतर आपली जी स्वराज्याची राजधानी आहे राजगड, जवळजवळ 24 ते 25 वर्षे ही राजधानी आपल्या स्वराज्याची राजधानी होती राजगड. तर राजगडचा पाले दरवाजा असेल, पद्मावती माची असतील. तर एक छोटीशी आठवण या ठिकाणी मी या ठिकाणी दाखवत आहे मित्रांनो. ही सुवळ्या माची आपल्याला पाहायला मिळते. तर काही फोटो मी हे नेटवरनं पण घेतलेले आहेत मित्रांनो, आणि आत्ता म्हणजे ज्यावेळी आपल्याला हा साठा नव्हता त्यावेळी काही फोटो मी घेतलेले आहेत. तर आता आपल्याकडे कमीत कमी 30 ते 40 हजार फोटो असतील किल्ल्यांची. तर हे पहा मित्रांनो, महाराजांचा आवडता किल्ला पन्हाळा असेल, त्याला लागून जो आहे तो मुळा दरवाजा विशाळगडचा आपण या ठिकाणी मांडणी केलेला आहे. बाजीप्रभू देशपांडे यांची प्रतिमा, 3 दरवाजाचा आपण या ठिकाणी मांडणी केलेली आहे. तर काही बिंडो पर्यटकांनी त्या ठिकाणी नावं लिहिले आहेत. तर आपण आपली शिवराज प्रतिष्ठान या ग्रुपच्या माध्यमातून आपण गडकोट किल्ले, नाणी प्रदर्शन, शिवकालीन हत्यार प्रदर्शनचं आपण एक्झिबिशन राबवत असतो. प्रत्येक प्रत्येक कॉलेजमध्ये, शाळेमध्ये आपण कार्यक्रमाच्या माध्यमातून जनजागृती करत असतो. तर आत्तापर्यंत जवळजवळ 50 ते 60 कार्यक्रम आपण इचलकरंजी परिसर, कोल्हापूर, जयसिंगपूर, सांगली या भागामध्ये आपण घेतलेले आहेत. तर त्याचीच एक आठवण आज आपण दाखवत आहोत. तर हे पहा, किल्ले रांगणा कोल्हापुरातील आपला सुवर्णदुर्ग असेल, सुवर्णदुर्ग दरवाजा असेल, सुवर्णदुर्गचे रांगणाई देवीचं मंदिर आहे त्या ठिकाणी. हाक किल्ल्यांची, हाक किल्ल्याची, आम्ही झालो बापा विना पोरकी, पोरगड कोण सांभाळणार आम्हाला. म्हणजे आत्ताच्या किल्ल्यांची जी अवस्था या थोडक्यात या ठिकाणी मांडण्यात आलेली आहे. महाराष्ट्राचं मर्दाने आराध्य दैवत पुण्यश्लोक छत्रपती शिवाजी महाराज, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज यांच्या आणि पवित्र अशी मातृभूमी यांच्या चरणाशी नेहमी वंदन.
तर मित्रांनो, हा जो सुवर्णदुर्ग किल्ला आहे, हा सुवर्णदुर्ग किल्ला त्या ठिकाणी सुवर्णदुर्गाच्या किल्ल्याच्या भोवतीला 4 किल्ले आपल्याला पाहायला मिळतात. कनकदुर्ग असेल, गोवा fort असेल, फतेदुर्ग असेल, हा रांगणा किल्ला आपल्या कोल्हापुरातील आहे. त्यानंतर आपण किल्ले महिमानगड आणि कल्याणगड या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतात. दोन्ही किल्ले सातारामधील आहेत. महिमानगडच्या अलीकडचा आपल्याला किल्ले वर्धनगड लागतो. त्याच पद्धतीने कल्याणगड उर्फ नागगिरी म्हणजे सगळ्यात मोठी गुफा जी आहे ती नागगिरी किल्ल्यावर आपल्याला पाहायला मिळते. किल्ले केंजलगड, किल्ले रायरेश्वरच्या समोर असणारा हा किल्ला केंजलगड सातारामध्ये. तर हे पहा मित्रांनो, आम्ही ज्यावेळी राजगडला गेलो होतो त्या ठिकाणची एक छोटीशी आठवण. या ठिकाणी आमचे सर्व मित्र आहेत, सुधीर असेल, अमित असेल, नागेश चव्हाण असेल, दर्शन बडवे आहे, अमित आहे, गावडे पाटील साहेब आहेत, सर्व मित्र आमचे. तर हे पहा मित्रांनो, धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची सुंदर अशी प्रतिमा माझ्या बहिणीने हाताने तयार केलेली आहे. त्यानंतर काही मोजकेच किल्ले मी या ठिकाणी मांडले आहेत. तर हे पहा मित्रांनो, किल्ले भुदरगड कोल्हापुरातील प्रतापगड असेल. तर मित्रांनो, किल्ले गगनगड आहे, दीपस्तंभ या ठिकाणी आहे. किल्ले गगनगडचा मुख्य दरवाजा या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतो. तर जिंजीचा जो किल्ला आहे त्याचं पण आपण फोटो या ठिकाणी फोटोची मांडणी केलेली आहे. तर जे पर्यटक असे किल्ल्यावर जाऊन किल्ल्याची दुरावस्था करतात यांना गव्हर्नमेंटने नक्कीच पद्मभूषण जाहीर करावा अशी या पद्धतीने आपण मांडणी केलेली आहे. निदान किल्ले पाहता येत ना, निदान किल्ल्यांची पवित्रता राखावा अशी भावना आमची आहे. हे किल्ले सिंहगड पुण्यामधील सिंहगड रोडला असणारा किल्ला. त्यानंतर बलिदान मासच्या वेळी आपण ही महाराजांची प्रतिमा तयार केली होती. धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांची, हिंदू मातृभूमी रक्षक धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराज. त्यानंतर स्वराज्याची नंतरची राजधानी किल्ले रायगड या ठिकाणी छत्रपती शिवाजी महाराजांची समाधी असेल. त्यानंतर विजय स्तंभाचे अवशेष असेल, राज्यसभेचे प्रवेशद्वार असेल, टकमक टोक असेल, अष्टप्रधान मंडळ असेल, या ठिकाणी बाजारपेठ असेल. तर या ठिकाणी आपण अशा पद्धतीने मांडणी केलेली आहे मित्रांनो. त्याच पद्धतीने माझ्याकडे जे पुस्तकाचा जो संग्रह आहे तो या ठिकाणी आहे. त्याच पद्धतीने गेले 10 वर्षामधील सगळे पेपरमधले लेख आपल्याकडे अवेलेबल आहेत. महाराजांच्या संबंधित असणारे सर्व लेख एक आवड आहे आणि ते आपण कलेक्ट केलेले आहे. तर किल्ले नळदुर्ग भूतकालावरील म्हणजे भूतलावरील सर्वात मोठा किल्ला, किल्ले अजिंक्यतारा चौथी राजधानी मराठ्यांची आपली.
किल्ले सज्जनगड या ठिकाणी पाहायला मिळतो. खांदेरी आहेत. काही जलदुर्गचे पण फोटो आपल्याकडे आहेत. म्हणजे जवळजवळ हे जुने फोटो आहेत मित्रांनो. आता नवीन संग्रह आपण पुन्हा केलेला आहे. साठमारीचा खेळ असेल, भुयार असेल, नामशेष तटबंदी असेल, छत्रपती धर्मवीर छत्रपती श्री संभाजी महाराजांचे जन्मस्थान किल्ले पुरंदर, त्याच पद्धतीने या ठिकाणी असणारे हे पहा मित्रांनो, लोहगडचे फोटो आहे, चुन्याचं घाणं आहे, दारूकोठार या ठिकाणी आपल्याला पाहायला मिळतं. त्याच्यानंतर किल्ले विसापूरचे आपण फोटो या ठिकाणी मांडणी केलेली आहे. एक सर्वसाधारण 15 ते 20 किल्ल्यांची मांडणी या ठिकाणी आपण केलेली आहे. म्हणजे माझी एक छोटी रूम आहे. या रूममध्ये हा संग्रहालय मी हा ठेवलेला आहे. म्हणजे दररोज एक तासभर मी या ठिकाणी येऊन महाराजांच्या पुस्तकांचा अभ्यास करण्यासाठी या ठिकाणी येतो. किल्ले परांडा असेल, उस्मानाबाद, किल्ले सिंधुदुर्ग असेल. तर ही माझी छोटीशी अशी रूम्स मित्रांनो. तर मित्रांनो, व्हिडिओ कसा वाटला याबद्दल नक्कीच आपल्या चॅनलवर नक्कीच लाईक करा, कमेंट करा. नक्की व्हिडिओ जर आवडला तर नक्की शेअर करा, सबस्क्राईब करा मित्रांनो. पुन्हा एकदा मित्रांनो, तर मित्रांनो, पुन्हा आपण भेटू नवीन माहितीसह आपल्या kille darshan या चॅनलवर मित्रांनो. जय शिवराय, जय शिवराय मित्रांनो, जय शिवराय.